Manikrao Kokate यांना Nashik जिल्हा बँकेला नोटीस पाठवली आहे. कोकाटेंसह 25 माजी संचालकांनाही नोटीस पाठवण्यात आली आहे. कर्ज वाटपातील अनियमितता प्रकरणी ही नोटीस पाठवण्यात आल्याचं कळतंय. 2 एप्रिलच्या सुनावणीसाठी हजर राहण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांसमोर ही सुनावणी पार पडणार आहे. तर Manikrao Kokate यांना कोर्टानं नोटीस पाठवलेली आहे. Nashik जिल्हा बँकेनं ही नोटीस पाठवलेली आहे. कोकाटेंसह 25 माजी संचालकांना ही नोटीस आहे. कर्ज वाटपातील अनियमितते प्रकरणी ही नोटीस असल्याचं कळतंय. 2 एप्रिलच्या सुनावणीसाठी हजर राहण्याचे आदेशही देण्यात आले.
Manikrao Kokate यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. Manikrao Kokate यांच्यासह 25 माजी संचालकांना सहकार विभागाने नोटीस बजावली आहे. Nashik.
बँकेचे काही काळ अध्यक्ष होते. 88ची नोटीस आहे ती. अशा अनेक बँकावर अशा प्रकारच्या नोटिसा येत असतात. त्यामुळं मला वाटतं की ते काय अडचणीत येतील असं नाही. आतापर्यंत Maharashtra तल्या 10-15 बँकावर अशा प्रकारच्या नोटिसा येतात, काही अनियमिततेच्या येतात, चौकशी होते, खुलासा होतो आणि ते तर आता सत्तेत आहेत. त्यामुळे कुणाची वाढ आणि कुणाची अडचण, जनतेचीच अडचण होणार आहे, कुणाची अडचण होत नाही या राज्यात.
तर Manikrao Kokate यांना Nashik जिल्हा बँकेनं नोटीस पाठवलेली आहे. 2 एप्रिलला जी सुनावणी होणार आहे त्या सुनावणीला हजर राहण्याच्या सूचना कोकाटेंना देण्यात आलेल्या आहेत आणि कोकाटेंसह 25 माजी संचालकांनाही नोटीस पाठवण्यात आली आहे.
Zee 24 Taas.